नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जोडी ऑफरमध्ये नवीन पैठण्या. आजच्या व्हिडिओमधल्या कुठल्याही पैठण्या तुम्ही बुक करू शकता फक्त ₹1800 जोडीला. सुंदर पैठणी आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये जाणार आहे. मुनियाची बुट्टी, पिकॉक मुनियाची बुट्टी येणार, पैठणीचा बॉर्डर येणार. या पैठणीमध्ये तुम्हाला दोन कलर ऑप्शन जाणार आहे, एक पिंक कलर आणि एक मोरपंखी कलर. दोन्ही कलर बघू शकता, खूप सुंदर आलेले आहेत. मी एका साडीचा पदर ओपन करून दाखवते. साडीचा हा जो कलर आहे तो मोरपंखी शेडमध्ये जाणार. साडीला सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार. हा बघा, अतिशय सुंदर असा हा पदर येणार आहे आणि हा जाणार आहे तुमचा सुंदर असा ब्लाऊज पीस जो कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टीचा आलेला आहे. साडीला ऑल ओव्हर ही सुंदर अशी मोराची मुनिया बुट्टी आलेली आहे. सुंदर अशी पैठणीचा बॉर्डर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर येणार, बिंदास बुक करू शकता. यामध्ये कलर ऑप्शन मात्र तुम्हाला हे दोनच कलर ऑप्शन मिळणार आहेत, एक पिंक कलर आणि हा मोरपंखी कलर. जो कलर आवडेल त्यासाठी स्क्रीनशॉट घ्यायचा. पुढची पैठणी बघूया. पुढची पैठणी जी आहे ती येणार आहे तुम्हाला कोयरी बुट्टीमध्ये. साडीला बॉर्डर जी आहे ती सुद्धा कोयरी डिझाईन मध्ये येणार आहे आणि बुट्टी जी आहे ती सुद्धा कोयरीमध्ये येणार. हा सुद्धा मोरपंखी कलर जाणार आहे. साडीचा शेड जो आहे तो मोरपंखी शेड मध्ये आलेला आहे. सुंदर असा पूर्ण भरलेला रिच पल्लू. हा तुमचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस जाणार आणि हा जाणार आहे तुमचा पल्लू पोर्शन. साडी पूर्ण विविंग मध्ये आहे, कॉपर जरी विविंगचं काम येणार आहे. ब्लाऊज पीस एवढाच नेसता भाग तुम्हाला लाइनिंगचा जाणार आहे आणि त्याच्यानंतर येणार आहे तुमचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस. ऑल ओव्हर साडीचा कलर बघा, साडीचा कलर जो आहे तो फिरता शेड आहे, मोरपंखी शेड, म्हणजे ब्ल्यू नाही किंवा ग्रीनही नाही, असा फिरता शेड आहे. बॉर्डर बघितली तर तुमच्या लक्षात येईल ही ग्रीन आहे, म्हणजे साडीचा कलर जो आहे तो मोरपंखी आहे हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त हा एकच सिंगल कलर आलेला आहे. दुसरी डिझाईन जी आलेली आहे ती सुंदर अशी मोराची बुट्टी आहे. कुठल्याही दोन तुम्ही घेऊ शकता, ही डिझाईन ती डिझाईन असंही तुम्ही सिलेक्ट करू शकता. व्हिडिओमधल्या कुठल्याही दोन बुक करायच्या फक्त 1800ला जोडीमध्ये. ह्याची बॉर्डर बघा, ह्याची बॉर्डर बघा, दोन्ही बॉर्डर सेम पूर्ण मोराची बुट्टी येणार आहे. कॉन्ट्रास्ट किती सुंदर आलेला आहे. Bottle green colour, bottle green कलरला तुम्हाला नेहमी गुलाबी रेड असं येतं कॉम्बिनेशन, पण ह्या साडीला तुम्हाला ब्ल्यू कलरचं कॉन्ट्रास्ट आलेला आहे. ह्याचा ब्लाऊज पीस बघा, हा बुट्टीचा ब्लाऊज पीस आलेला आहे. गडद हिरवागार कलर आलेला आहे त्याला.
आणि हा दुसरा कलर आहे मोरपंखी कलर. जो कलर आवडेल त्यासाठी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा पॅटर्न जे आहे, हे पैठणी सोडून सॉफ्ट सिल्कमध्ये आलेलं हे पॅटर्न आहे. हा येल्लो कलर आहे, येल्लोला ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन येणार. त्याच्यामध्ये हा तुम्हाला गुलाबी कलर आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा पॅटर्न जो आहे तो सुंदर हे रोज गोल्ड जरी, ह्याला म्हणतात रोज गोल्ड जरी. आपण कॉपर जरी ऐकलेली आहे, सिल्वर जरी ऐकलेली आहे, गोल्डन जरी ऐकलेली आहे. ही आहे रोज गोल्ड जरीची साडी. सुंदर अशी आपली ही गुलाबो साडी आपण ह्याला नाव ठेवलेलं आहे. हा रामा ग्रीन कलर, हा जाणार आहे चिंतामणी कलर. कुठलीही साडी तुम्ही बुक करू शकता, फक्त आणि फक्त 1800ला जोडी जाणार आहे. तिसरा यातला लास्ट पॅटर्न आहे जो आहे सिल्वर जरीमध्ये. खद्दी जॉर्जेटचं फॅब्रिक येणार आहे साडीचं. सुंदर अशी बुट्टी, नाजूक अशी बॉर्डर, रिच असा भरलेला पल्लू आणि सुंदर अशी छोट्या बुट्टीमध्ये आलेली ब्लाऊज पीस. या साडीमध्ये हे दोनच कलर ऑप्शन आहेत, अबोली कलर आणि चिंतामणी कलर. यातली जी साडी आवडेल त्यासाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. कलेक्शन आवडत असेल तर आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाईक, शेअरिंग आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.